तो गुन्हेगार नाहीये धनंजय, हे मी 100% सांगू शकतो. आणि गट त्याच्या पाठीमागं भक्कम उभा आहे आणि पक्षाचे जे नेते आहेत त्यांना सुद्धा याची जाणीव आहे. बाकी हा जो विषय आहे किती ताणायचा किंवा धरायचा हा ज्याचा त्याचा विषय आहे.
म्हणजे आरोपीचं समर्थन नाही, काहीतरी गफलत असेल कोणी ते, मग तर हे राज्याचं लय मोठं दुर्दैव आहे.
आम्ही दोघं बोललो व्यवस्थित, राजकीय बोललो, सामाजिक बोललो, आध्यात्मिक बोललो. 2-2.5 तास चर्चा झाली त्यांची. त्यांच्या मानसिकतेचा आढावा घेतला मी आणि सगळं समजून घेतल्यानंतर मला असं जाणवलं की जो मुलगा राजकीय घराण्यामध्ये जन्माला आलेला आहे आणि पक्षाचे सगळे नेते ज्याचे बालमित्र आहेत, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसताना त्याला गुन्हेगार का ठरवतात असं मला जाणवतं, असं मला वाटतं. कारण की इतक्या वर्षापासून तो जवळ आहे, गोपीनाथरावांचा पुतण्या आहेत, सगळ्या नेत्याबरोबर तो राहिलेला आहे आणि त्याची पार्श्वभूमी ही गुन्हेगाराची नाहीच आहे. त्याला जाणीवपूर्वक गुन्हेगार ठरवतोय असं मला वाटतंय. पण यात नुकसान आमच्या संप्रदायाचं इतकं झालं की गेल्या 700 वर्षापासून जातीवाद नसावा या मताचे ज्ञानेश्वर महाराज आहेत आणि जातीवाद नष्ट करत करत आलेला काही राजकीय स्वार्थी लोकांनी पुन्हा तो उफळून आणला. तो म्हणजे संतांच्या कार्यावर कुठेतरी पाणी फिरले असं मला वाटतंय. जाती सलोखा नष्ट होत चाललेला आहे असं वाटतंय.
याच्यामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये अशी चर्चा होती की भगवान गड धनंजय मुंडेच्या पाठीशी आहे का, अशी चर्चा होती.
भक्कम पाठीमागे आहेत, केवळ पाठीमागे नाही येतो, भक्कमपणे पाठीमागे आहेत. दोन भाग आहेत त्याचे, जे गुन्हेगार असतील त्याचा शोध चालू आहे. मला अजूनही मीडियाला एक विचारावंसं वाटतं की ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगडून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं. आणि तो त्यांच्या गावातला बैठकीतला विषय आहे, त्याला सेन्सिटिव्ह विषयाला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोखा बिघडला असं मला वाटतं यातून. तो त्यांचा गावाचा मुद्दा आहे तो, आणि खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत ना, ज्याच्यावर मीडिया आज आक्षेप करतो. गेल्या 53 दिवस झाले तुम्ही मीडिया ट्रायल चालवलेत, त्याच्यामध्ये Dhananjay Munde खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाहीये ना, त्याला तुम्ही कायमस्वरूपी हेच ठरवताय ना तुम्ही, त्याची पार्श्वभूमी ती नाहीये ना.
एकंदरीत या सगळ्या राजकारणामध्ये किंवा मीडियामध्ये किंवा याचा सगळा परिणाम समाजावर कितपत?
भयानक परिणाम झालाय, वारकरी संप्रदायात सुद्धा झाला. जातीवाद ज्या लोकांना माहिती नाही त्याला सुद्धा मीडियाद्वारे जातीवाद माहिती झाला. म्हणजे जे संत सामाजिक सलोखा तयार करतात त्यांच्यामध्ये सुद्धा तेढ निर्माण होत आहे. राजकीय स्वार्थ हा आमच्या दृष्टीने क्षणिक असतो, तो काही काळापुरता राजकीय फायदा असतो, तो कायमस्वरूपी राजकीय फायदा नसतो. पण कायमस्वरूपी सलोखा बिघडून सामाजिक पाप करणं या माणसाला कधी समाधान मिळत नसतं. तुम्हाला बोलतोय, तो गुन्हेगार नाहीये धनंजय, हे मी 100% सांगू शकतो. आणि गड त्याच्या पाठीमागं भक्कम उभा आहे आणि पक्षाचे जे नेते आहेत त्यांना सुद्धा याची जाणीव आहे. बाकी हा जो विषय आहे किती ताणायचा किंवा धरायचा हा ज्याच्या त्याचा विषय आहे. 100% जाणीवपूर्वक त्रास दिला. मला धनंजय, मी काल धनंजयला बोलता बोलता ह्या गोष्टी बोललो की आमच्या क्षेत्रात इतका त्रास सहन करणार असता तो मोठा संत झाला असता. कारण की एकदाच धनंजयवर ही पाळी आलेली नाही. घर फुटलं तेव्हा धनंजयने भरपूर सोचलेले, तिथून पुढं उंच उडान घेत असताना पुन्हा गेल्या 53 दिवसापासून त्याची मानसिक अवस्था किती आहे. जरी तो आज इथे आलेला आहे तर तुम्ही त्याच्या हाताला पहा, सलाईन लावलेला आहे. किती सहन करावं एखाद्या माणसाने.
सर, पण ज्या पद्धतीने राजकारण सुरू आहे त्याचा समाजावर देखील परिणाम होतो.
फार चांगलं बोललात तुम्ही. ज्या पद्धतीने राजकारण सुरू आहे हेच आम्ही तुम्हाला सांगतो. एखाद्या सेन्सिटिव्ह मुद्द्याच्या आडून राजकारण किंवा जातीवाद करू नका. ही भित्री पद्धत झाली. समोरासमोर लढा, समोरासमोर जय पराजय करा, हे पुरुषी राजकारणाची पद्धत आहे. एखाद्या मुद्द्या आडून तुम्ही आघात करू नका, ते चांगलं नाही.
भगवान गडावर
भगवान गडावर नामदेव शास्त्रींनी सांगितलं असं सांगितलं.
मी नाही ऐकलं, मला नाही वाटत की न्यायाचार्य एक मोठे महंत आहेत. बघा, महाराजांबद्दल, गडाबद्दल, महंताबद्दल बोलू नये. हे राजकारणी काही डागाळलेले लोक असतात आणि संत महंत म्हणजे एक संस्कारी देणारे, संस्कारी पिढी घडवणारे, समाज घडवणारे, ते एक प्रकारचं न्याय मंदिरच असतं. ते न्यायाचार्य पण आहेत, महंत पण आहेत. त्यामुळे ते बोलले असतील की नसतील मला माहीत नाही, पण मला वाटत नाही ते बोलले असतील. पण त्यांना दोष देऊन उपयोग नाही असं मला वाटतं. जाणाऱ्यानं शिकवलं असेल एखाद्या वेळेस, जाणार त्यांना काय बिचारायला माहिती आहे, बस जाणाऱ्याने सांगितलं असं असं म्हणा तसं म्हणा, मग असं झालं मग तसं झालं. कारण ते काय सांभाळू शकणार आहे? तुम्ही जर पापच करायला लागले ते महंत, कारण ऐश्वर संपन्न ते श्रद्धास्थान आहे मोठं, आणि ते असे कुठं खुनाबद्दल, खंडण्याबद्दल, चोऱ्याबद्दल, बलात्काराबद्दल, छेडछाडीबद्दल अशांबद्दल बोलतील असं वाटत नाही. आणि त्यांना दोष देण्यापेक्षा शिकवणारा ना जेव गेला आहे याला आता कुठं कुठं हात पसरावं हेच कळायला तयार नाही, आपण काय करून घ्यायलो हेच कळायला तयार नाही. त्यामुळे त्यांना दोष देऊन उपयोग नाही. शेवटी मरण पुढं दिसल्यावर असं होतं.
समाजाचा पाठिंबा घेण्याचा धनंजय मुंडेंचा प्रयत्न आहे, कारण भगवानगड म्हणजे वंजारी समाज सगळा एक लिमिटेड.
नाही हा नाही, पण काय शेवटी समाज मराठ्याचा असो, वंजाऱ्याचा असो, धनगराचा असो किंवा ओबीसीचा असो किंवा कोणताही समाज असो, इतकं विकृतपणानं केलेलं कार्य, प्रकरण, घटना त्याला पाठीशी शक्यतो समाज घालत नाही. टोळी सोडली तर, धनंजय मुंडेची टोळी सोडली तर, कारण वंजारी समाजाला तर खूप अशा की त्यांना ह्या गोष्टी नाही मान्य. जर एखाद्या समाजात दुई निर्माण होणार असली, प्रचंड मोठा उद्रेकाची लाट तयार व्हायला लागली, तर अशांना शक्यतो समाज पाठीशी घालत नाही आणि महंत तर नाहीच. पण काय गैरसमज करून दिला असं ना, तर काय केलं, नाद असतो ते स्वतःचं.
काही लोक जातीय राजकारण करत आहेत असं पण त्यांनी म्हटलंय,
नाही, नामदेव शास्त्री असं सरळ म्हणते की संप्रदायाचं नुकसान झालं Dhananjay Munde यांच्यावर आरोप केल्यामुळे.
आणि जातीय राजकारणातून हे सगळे आरोप झाले आहेत.
नाही, मी पुन्हा पुन्हा तिथंच येतो. मी तर पुरं ऐकनच उद्या याच्यावर बोलन सुद्धा मी उद्या, पण संप्रदायावर परिणाम होण्याचा काय संबंध? गुंड थोडे संप्रदाय चालवतात. राज्यातले कोणी गुंड असो, आमचे असो, तुमचे असो, त्यांचे असो, कुठले असो किंवा दुसऱ्या राज्यातले असो किंवा देशातले असो, ते थोडे संप्रदाय चालवतात. आणि अशा गुंडाचे सहारे घेऊन संप्रदाय कसे चालू शकते? बाबाजी असं बोलतील असं वाटत नाही, आणि ते बोलले असतीलच तर दुरुस्तसुद्धा करतील.
म्हणजे धनंजय
सामाजिक सलोखा बिघडलेला आहे, जातीवाद प्रचंड वाढलेला आहे असं ते म्हणाले.
कुठं वाढलं आहे? कोण म्हणलं बरं?
ते म्हणाले नामदेव शास्त्री.
नाही, मला आता असं डाऊट यायला लागला आहे की हे शिकेलं आहे, उगाच उगाच बोलायला लावले असते. ते माणूसच वेगळे आहेत. हां, ते म्हणजे माझी काय भेट नाही कधी, पण ऐकिवात हे, बघण्यात हे शेवटी मोठं अध्यात्माचं क्षेत्र आहे, ते एक श्रद्धास्थान आहे. वाटत नाही हे ते असं म्हणतील. जातीवाद कुठे?
महंतही मुंडेंच्या आहे असं वाटतंय.
आहे दबाव नाही म्हणणार, ते लय खामके आहेत, ते बी लय निबार आहेत.
हा,
म्हणजे आता आपल्याला नाही याचा अर्थ परत दुसराच काढायचा.
नाही.
ते स्पष्ट आणि तसं ते दणका असतो त्यांचा, स्पष्ट दणका, दणका मार, दणका मारते महंत आहेत ते बी घेत नाहीत कोणाला.
ते असं म्हणाले की भगवानगड हे धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे, 100% धनंजय मुंडे हे गुन्हेगार नाहीत असं त्यांचे शब्दशः वाक्य.
निर्दोष.
वाईट आहे, वाईट आहे असं असेल तर दुर्दैव आहे, पण वाटतच नाही. बोलण्याच्या ओघात जर ते बोलून गेले असतील तर एखादं दुरुस्त करतील, कारण घटना लहान नाही, घटना लहान नाही. कोणाचा असो एक लेकरू गेलं आहे आणि मायाचं चित्र धरण्याचं काम अध्यात्माचं आहे, संप्रदायाचं आहे, आणि असं वाटत नाही. आणि जरी बोलले असतील, आता जरी काय सांगितलं असेल तर माणसं एक बाजू सांगितलं तर पटत बी असते एखाद्या वेळेस. कारण जिथं म्हणजे काय म्हणतो ना आपण, एखादं भांडण मिटायला गावात माणूस असतो, जो सामंजस्याची भूमिका असतो, असं सांगायला माणूस अडचणीत आल्यावर आता फासच लागायला लागला म्हणल्यावर घरानं सांगायला जातो माणूस, तरी एक बाजू ऐकल्यावर वाटलं असेल पण ते करतील दुरुस्त असं वाटतंय, बोलले असतील तर.
नाही, पण हेच नामदेव शास्त्री म्हणाले होते, हेच नामदेव शास्त्री म्हणाले होते की पंकजा मुंडेच्या वेळेस की आता आम्ही राजकीय भूमिका घेणार नाही, आणि आज ही राजकीय भूमिकाच आहे ना धनंजय मुंडे बाबत घेतलेली.
नाही, मी पुन्हा पुन्हा तिथेच कमी येतो दादा की मला भरोसाच बसाना.
ठीक आहे.
हां, मला भरोसाच बसाना की आता दबाव फिबाव पण ह्या शब्दाला मी नाही घेणे, मला नाही वाटत त्यांच्यावर दबाव येण्यासारखे ते नाही आहे. हां, ते महंत म्हणजे महंतच आहेत, जे आहे ते रोखठोक आहे त्यांच्यापाशी. कारण आपण मीडियातून त्यातून बघत असतो कधी काळी शास्त्री बाबांना हे असलं वचवच नसते त्यांची बाकीच्यासारखे मोगाव जे आहे ना ते सडेतोड सडार हानते दणका देत. पण जर कदाचित बोलण्याच्या ओघात गेला असेल तर दुरुस्त करते, कारण संतोष देशमुखांची घटना ही लहान नाही, तिला पाठीशी घालून एक मोठा गड संतोष भैयावरती अन्याय होईल असे उद्गार नाही काढू शकत. ते दुरुस्त करतील बोलले असतील तर.
पण ते असंही म्हणाले.
बरं, या संतोष देशमुख प्रकरणातच त्यांनी आणखी एक वक्तव्य केलं आहे की संतोष देशमुख यांना ज्यांनी मारहाण केली त्यांना देखील मारहाण करण्यात आली होती, त्याबद्दल मीडिया का बोलत नाही? म्हणजे आरोपींची,
त्यांची मानसिकता तशी का झाली असं शब्द आहे
कोण म्हणतंय,
हा म्हणजे संतोष देशमुख यांना मारहाण करण्याची आरोपींची मानसिकता का झाली हे
शास्त्री तशी का झाली?
कोण म्हणले असं?
महाराज
शास्त्री म्हणले महाराज,
मग तर लय मोठं दुर्दैव आहे.
ज्यांनी गुन्हा केला त्यांची मानसिकता तशी का झाली याची मीडिया दखल का घेत नाही?
म्हणजे आरोपीचं समर्थन नाही, काहीतरी गफलत असेल बोल ते.
असं ऑन कॅमेरा बोलले.
मग तर हे राज्याचं लय मोठं दुर्दैव आहे, लय मोठं म्हणजे मी म्हणतावर नाही बोलू शकत.